शिवलाल भाऊ, 31ची पार्टी गिर्टी झाली की नाही काही? हा, तुमची कशी दरवर्षी कशी जमके पार्टी असते म्हणून म्हटलं बा.
हा, तर पाहिजे यंदा पार्टीची. हं? तूर गेली, हरभरे काही नाही, जैले हरभरे. हं? कुठून आणशीन पैसा? काम धंदे नाहीत गावात, काही नाही यंदा पार्टी फार्टी. जाऊ दे ना, आता झाली ना 31. आता काल विषय काढून राहिला घेणं देणं. आता 1 जानेवारी आहे, 2024 आहे ना चालू. नवीन वर्षाच्या सर्व मित्रांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. शिवलाल टोयगोटे सर्व प्रेक्षकांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा बरं. आठवण ठेवजा, शिवलाल टोयगोटे. अरे तुझ्या बुडा काय हवा करून राहिला गावात, काही कमाई चालू आहे सन बिलकुल. अरे असेच तर पैसे ओढून राहिला बा त्या बुडा. काय तुला देते किती की त्या बुडा, ते तर काही माहिती नाही बा.
असं घरात लक्ष देत जा ना, सदा गदा बाहेर, सदा गदा बाहेर. हा, जसं घरात हे डोकून पाहत जा. बुड्याचा पैसा बम येला आता, बम खर्च करून आला बुडा. जगण्याले 1000 रुपये नोट दिले हो त्या दिवशी, वयान बिस्किटच खाय म्हणे. अरे ज्याले नाही त्याले पैसे वाटून आला तुमचा बुडा.
चाल मी बुड्याला दामाकून चुने पुढे 10 रुपये मागले देत नाही मा बुडा, आणि तू म्हणाला बुडा हजार या नोटा देऊन राहिला. हं, काही गडा काही कमाल झाली. बुडा खाते माय आणि गाते दुसऱ्याचं. काही गडा काही जमून राहिला मा बुडा तर मग. येडपटात ना बे, बुड्याचा हिसाब घ्यायला पाहिजे हप्त्याच्या हप्त्या रोज विचारायला पाहिजे का आज कुकडे गेलते, काय केलं, धमक केलं. हा, पैसे बंद घेऊन घ्यायला पाहिजे तू बुड्याजवळून, दाळ दप्पट करायचा ना. आणि ऐकलं नाही दोन कंबळ्या लाथा मारायच्या. पण तू कसा, तू हलकाच भाऊ माणूस. काही बोलता बा का, मा बापाला मारायला होता का? बापाला मारत असते हा पोरगा? हा, काही राजा काही आहे बा तुम्ही तर. तुमचा पोरगा झोडते वाटते तुम्हाला.
अरे भाऊ, तसं म्हणणं नाही, कसं बुड्याचा हिशोब घेतला पाहिजे, का किती आले काय आले. हा, कसं तुमच्याकडे कंट्रोल ठेवलं पाहिजे ना बुड्याचं. हा, बुड्यानं तुम्हाला पैसे मागितले पाहिजे. कारण बा शिवलाल तिकडे 10 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 50 रुपये असं मागितलं पाहिजे. हात पसरले पाहिजेत बुड्यानं तुमच्या पुढे. हा, आणि तुम्हाला बुड्याला मागा लागते राजा, आणि तुमचा बुडा तुम्हाला काहीच देत नाही, आणि गावात साऱ्या लोकांना नोटा वाटते.
गळ्या हा बुडे लय चित्रावून राहिला ना, खाते माय. हा बाबू मलमान, बाबू ठमुकान, बाबू गोयान, सारं मले सांगते, मले रुपया फेकून नाही मारत. हं? आणि इकडे तिकडे पैसे वाटते. आता तुम्ही सांगूनच राहिले ना मले. हं? आता तुम्ही का खोटं बोलून राहिले का? हे बुडं माया लयच हिडगावलं, इतरावलं मा बुडं. चाल तू साधाच गड्या, तुला समजत नाही बाबा. हा, थोडंसं कसं लक्ष द्यायला पाहिजे. हा, याच्यात पैसा येऊन कुठून राहिला, काय कुकडे पुरवठा करून राहिला, हा की देवलाले देऊन राहिला पैसा. हा सांगतो आता, वावराचा माल टाली तुझ्या बुडा चिकते, तुझ्या हाती काही नाही. हा लेका देवलाल तर सारखं करून देईन त्या बुडा, घरमर बांधून देईन तुले, काही नाही लेका, राय तू झोपडीत. चला आता पाहतो मी कुकडे आहे ते बुडं तर. हा, मला पाहू द्या पहिले. हा म्हणून राहिले हे देवल्याचं सारखं करून दिलं मा करीन हे कोळं. नाही नाही, मला पहिले सारखं करून द्यायला नाही बुड्याजवळ. लय गड्ड्या त्याच्या बुड्यान दाभेल.
मग कमले, येतो मी.
कुकडे चालले डवऱ्याले? उठले सुटले की निघले, उठले सुटले की निघले. काय काय घर दिसते की नाही तुम्हाला, की बाहेरचाच रस्ता पकडता कधी बी?
काय मग ते कुठे निघलं की टोकतस तू.
तुम्हाला मोकाट्या लोकांबरोबर काय फिरा लागते बापा? आपला संसार उद्ध्वस्त होऊन राहिला ना त्या लोकांपायी. पण हे तुम्हाला काही समज येऊन नाही राहिली. आता मी किती बोंबलू बापा, समजायला पाहिजेत ना तुम्हाला की कोणापायी आपलं घर बरबाद होऊन राहिलं तर.
तू आता बकबक बंद कर हा. फालतू भेजा खाऊ नको. मी काय कोणाबरोबर फिरत नसतो. हा, चालूच आहे तिथं भादडी घेणं देणं. जास्त चबरेपणा करतो का हो तू? हा, शिल्लक को चालू नाही जास्त.
शिल्लक अन गिल्लक नका म्हणू बरं. हा, मले बोलता येते, मले तोंड आहे, मग सगळी उतरून काढेन तुमची. ते तोंड आहे, मले बोलता येते. नुसतं मोकाट सांड्यासारखा निरा फिरत राहते माणूस इकडे तिकडे इकडे तिकडे. जरासं घरी बी बूट टेकलं पाहिजेत ना, आपलं घरही पाहिलं पाहिजे, निरा बाहेरच नाही पाहायला पाहिजेत ना. पण एवढी कुठे अक्कल आहे या माणसाले? कामाला जायला रोग येते या माणसाले. घरातले डब्बे सगळे रिकामे झाले, पण या माणसाले हाय का चिंता की काय आता संपलं बा, काय आणायचं आहे आपल्याले? हा, काहीच नाही घरात, काहीच घेणं देणं नाही. काय हाय काय नाही ते तूच पाय म्हणा एकटी. मी हाच सांड्या बाहेर फिरायला मोकाट.
ले मी हप्त्याच्या हप्त्या पैसे आणून देतो 1000 रुपये, ते कुकडे जातात हो, हा? वरी लावता की पत्ता घेतो तिकडे? हं? बरं म्हणते तू काही आणत नाही म्हणते घरात. हं? 1000 रुपये देऊन राहिले तरी आणतच नाही. सारा व्यवहार ती हाती मा हाती काय आहे? तामाकोच्या पुढे तुला मागा लागतात मला. हं? रोज देतं का 5 रुपये? हं? एक रवालची पुडी आणतो, तुने पुडी आणतो. हं? असं तर आहे तुनं मला मा पुरा खुडखुडा करून ठेवला तुनं. पार्सल करतो माझ्या घरी.
सरदार, मा माय बापाचं नाव नाही घ्यायचं, हा? सांगून राहिली तुम्हाला. हा, ते काय तुमच्या दारी येत नाहीत मुत्याले, मोठं नाव येऊन राहिले त्याचं तर. शिवाय तर पत्ता हलत नाही तुमचं. तेच तर देतात पैसे तुम्हाला, सगळं सगळं पुरवतात ना, तरी बी नाव घेतात त्याचं. त्याले देत असेल, त्याले नाही कमी पडत काही, तुमच्याच घरी कमी पडते. म्हणून तर डब्बे खाली आहेत की नाही आता सगळे.
बापा रे, खडा जंगी चालू आहे बापा. याची बायको यायला काही सोसू देत नाही रे बापा बबन्याली. नक्की एखाद्या दिवशी जीव घेते बबन्या जायची बायको, काही खरं नाही.
नको चबरू नको जास्त.
तो आला तुमचा नवरा, तुम्हाला बलायला आला ना यार तुमचा. जा हा, मागे पहा आला, बोकन ना जाय आता गावात.
नवरा गिवरा करून राहिली हो, जास्त शिल्लक चालू आहे का तू? हा? त्याचा तोंड वय वय करून राहिली तू, झोळा लागते वाटते.
तो आला ना तुमचा नवरा, आला ना बलायला तुम्हाला. तुम्हाला नेल्याशिवाय त्याचं भागते काय?
अरे बा शिवलाल, कधी आला रे बा तू?
तुमचा जो कार्यक्रम चालू आहे तुमचा दोघांचा, हं, खडा जंगी चालू आहे बाबा. तुमची स्पर्धा चालू आहे एकामेकाला शिव्या द्यायची. ते पाहून राहिलो मी. म्हटलं काय आवाज द्या बापा दोघायला, काय डिस्टर्ब करा आपण.
बदन बे, हे रोजचीच बिमारी आहे. घराच्या बाहेर निघलो की तिचं टुमणं झालं सुरू. हे का बाई आहे काय गड्या? हं? हे जनमार आहे, जनमार मा गळ्यात बांधेल काय करतं? हं? आता पुरा ताईत आहे माझ्या गळ्यात बांधेल, असं डोकसं उठते माय. जाऊ दे आता. हं, चल.
नाही नाही, बाई नाही ना मी, जनवार आहे. मग जनवाराबरोबर काले राहून राहिले बापा? तिकडे करा एखादी बाई बायको, जनवारासोबत काले राहून राहिले? निघा लवकर उठून, याचं नाही याची डबल.
ए बाबा, या होकेल केसच्या लाईन लागेल पुरं. चाल अरे बाबा शिवला.
काय का बबन्या पण जगा तुझी बायको का काही उतरवते का, काही पाहत नाही का, मान पान काहीच नाही ना बा. अरे तुरे करते ना रे बा तुले. हं, कोण यायला काय काहीच घेणं देणं नाही बा तिले. हं, सांग बा. हं, अरे गडा काही इज्जत आहे का तुझी घरात?
जाऊ दे भाऊ, ते काही सांगत नाही बोलली माखीर तर थांबतो आता संध्याकाळी बजेट पाहायचं मी तिथं. तिची कसं पाटसाई करून राहिली, तिला कसं झोडा लागते 8 दिवस 8 दिवसात तिला कसे जमके टोले पाहिजे. हा तसे काही बसर जात नाही घेते, झपके खाणारी आहे ते.
जाऊ दे बापा, मला काही घेणं देणं नाही, चा.
जाय जाय, घेऊन जा रे मोकाट, घेऊन जाय ना. अटी तोंड नको दाखवू आता.
काय लक्ष्मण, काय चालू आहे?
नाही बुडोबा, पैशाची थोडीशी अडचण होती राजा. काय करा राजा, पोरकच बिमार आहे राजा, पैसेच नाही दवाखान्यात नाही आले. काही आहेत का तुमच्याजवळ 500 हजार असतील तर द्या बा. हा, आली की देऊन टाकीन मग मी.
सांग ना मग, दवाखान्यात जायला पैसे पाहिजे तर दे राती देतो मी. मी का मागे पुढे पाहणारा माणूस आहे का? दवाखान्याच्या कामाला पहिले पैसा. हा ऐ, काय काय हे पण सर होऊन राहिला तू. हे घे पैसे. किती पाहिजे? 1000 पाहिजे, 2000 पाहिजे, 5000 देऊ?
वा, 5000 6000 नाही पाहिजेत बापा मले, फक्त 2000 रुपये पाहिजेत आपल्याला. हा, बस तूर आली की देऊन टाकतो मी.
हे घे, हे घे.
बाबू डबा, तुम्ही काम केलं नाही तर कोणी तर गावात राजा वैख्याला तयार नाही हो मले. किती लोकांना मागितले मी पैसे राजा, पण कोणी देऊन नाही राहिलं. दवाखान्यात काम सांगितलं तरी देऊन नाही राहिलं. हं? बेकार परिस्थिती व्हायला गावात, तुम्ही तरी राजा कामात पडले माय. हा बुडे बा, नेतो बा आता पोराला दवाखान्यात नेतो.
टेन्शन न घेऊन रे बाबू, दवाखान्याचं काम असलं की आपल्या अर्ध्या रात्री यायचं, आपल्या उस्ताशीच पैसे असतात. हा, पण दुसऱ्या फालतू कामाला देत नाही बरं मी पैसे. दवाखान्याचं असलं तर देतो. हा, कसं काय, आज तुमचा तर काल माया, मी म्हातारा व्हायला, मला पैसा आता लागतेच ना बाबा.
अरे पाय रे, त्या बुडाला का तुला रुपया ओळखत नाही पाय, दुसऱ्या घ्या गड्ड्या गड्ड्या देते. पाय शिवलाल, तुझी अवकात काय घरात? हं, तामाकून चुन्या पुढे 10 रुपये मागा लागतात तुले. पाय रे लेका, बेकार अवस्था लेका तुझी. पाय लेका बुडा काय करून आला तिकडे, गड्ड्या गड्ड्या उडून राहिला त्या बुडा.
हो ना गड्या, हे बुडं मारले माझं तो दाय. हे दुसऱ्याला पैसे देते पण मला नाही देत. अरे त्या जेवल्याचं मा भावाचं सरकं लावल्या बुड्यान करणं आणि मला लावलं उलटं करणं फांदान. हं, मा बंदा वावराचा माल बुड्या चिकते माया, म्हणून तर मा घोर आहे. नाही रे बा, हा संध्याकाळी पाहतोच मी बुड्याची काय आहे तर. हो, फादर पुंजा करतोच मी मा बुड्याची.
पाय रे बा, पाय ना लेका, त्या पोरा सोरायला काही ठेवणार नाही. त्या बुडा अशी वाटून राहिला इस्टेट पाय ना, खापा खाप गड्ड्या गड्ड्या देऊन राहिला ना.
तिथं दिसूनच राहिलं मला डोळ्यानं. पाय ना कशा नोटा वाटून राहिला. लक्ष येईल का काय सोय रे, कुठून दिन हा.
चला बुडे बा, तुम्ही काम केलं बापा, त्यांनी तुम्हाला पोराला दवाखान्यात.
हो बाबू, घेऊन जाय बरं, जाय लवकर जाय बापा. हो, दुरुस्त झाला पाहिजे तो. आणि चांगल्या दवाखान्यात नाही जो, आणि पैसे कमी पडले तर मागजो बरं. हा हा, फोन लावतो नाही तर मले. हा, मी विकून टाकून देईन लागले तुला ऑनलाईन. ते पाय रे किती शाकटाय मा बुडा, ऑनलाईन पैसे टाकतो म्हणते, कमी पडले तर मागजो म्हणते. किती गड्ड्या दाबेलाच रे मा बापानं. हा, नक्की तिकडे पेव भरून ठेला बुड्यान पैशाचा, म्हणून ते एवढे सटसट करून राहिले पैसे. हा हा हा, मले म्हणते बाबू तामाकून चुना पुढील पैसे नाहीत म्हणते, रुपया फेकून नाही मारत मले.
बुडा आहेच बाबू तसा हरामी, पण तू गड्या तुले गोळ्या गोळी चालू आहे ना तुया. हा झपके मारणं बे दोघायले बुडा बुडी दे ना काढून साय घरा बाहेर रे. वावर घेऊन टाक ताब्यात लेका. तुझ्या हाती हातीनं मोठी लेका एवढा झाला लेका तू, एका लेकराचा बाप असले का अजून तुला काहीच नाही लेका. हा अजूनही बापाच्या पुढेच हात पसरा लागता. माझ्यासारख्यानं वावर भावर ताब्यात घेतलं असतं, माल इक्याले ढमुकले टमुकले सोबत. हा आणि हे काय बे बापा, अजून बी बाप बुड्याच्या हाती द्यायला का तुरी?
थांब तू, आज संध्याकाळी बजेट बसवतोच मी.
हो हो बुडे बा, चांगल्या दवाखान्यात नेतो. चला मग येतो मी.
बापा, बिबा तटीच उभा बापा. बिब्यान पाहिलं वाटते, पैसे दिले आले तर नक्की हा काय ना काही तमाशा मांडते रे गड्या आज. हो, वर करतेच हा काय ना काही, हात पाय उपटतेस. याला दिसलो ना आपण. याला काही दुसरं सुचत नाही, याला नुसतं पैसा पैसाच करते हा शिवल्या. काय मा बुडा कसा डोळे वासून पाहते माकडे, पाय ना केवढा वटारते डोळे तर.
बुडा बेजा खार करते न बे. मी तर म्हणतो त्या बुड्या जायचं की नाही काय माहित, तू काय दुसऱ्या जायचं बाबा. एवढा खार करते का त्या बुड्या ती? हं? पाय ना राग करते, पाय ना पाहून डेवऱ्या म्हशीवानी.
चल, मला पाहू दे बरं, कुकडे चाललं बुडं तर, घरी जाऊ दे मला.
काय बाबू, ते बुडे दोन चार खेप येऊन गेले गड्या घरी. तर त्याचे म्हैस लावायचे पैसे राहिले ना बाबू द्यायचे, ते अर्जंट देणार बाबू. हा, कसं असतील तर देणं, मी देऊन टाकतो त्याले. हो बाबा, तुम्ही काय टेन्शन घेता? अजून म्हैस लागली नाही, फागली नाही, 2-3 महिने झाले म्हशीले की मग देऊ पैसे. हा, काय काय फुकाचे पैसे काय बंदेर वाटत बसता का? हा, जाऊ द्या. काय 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 मेहनत आहे त्या बुड्याले? हा, यालाच कुदून आहे की नाही दुसरं काय? हा, पाहू पैसे द्या तर मग. कसं नसते, आता आपण परगावले गेलो असतो, म्हैस लावली असती, त्याला नगद द्यायला लागली असती की नाही. कसं व्यवहार कसा निपक पाहिजे माणसाचा, असा गणगणे व्यवहार नाही पाहिजे, काम होत नाही मग डबल. हा, डबल उलटली म्हैस, हा, हिटवर आली की कुठे नेशील मग लायले ते बुडे लावतील का म्हैस? असा जर गांजतील तर ते बाहेर गावाला जायला पुरते, या बुड्या नांदे लागायला पुरत. तुम्ही टेन्शन ना घेऊ पैशाचं, रुपया नाही मा खिशात आणि तुम्ही पैसे पैसे करता. थांबा जराशे, हा, मग देऊ मग. हा, तूरगीर निघली की. त्याच्या खिशात पैसे असतील पण पोऱ्या काही काढत नाही खिशातून. हा, मला जा लागेल बँकेत, आणा लागतील काढून. हा पोऱ्या लय हरामी झाला ना. हा, रुपया रुपयाला पाहिजे. काय करते काय माहित पैसे याच्या आधी फालतू व्यवहार झाला म्या. हा, नाही काही मला असं कचरा समजून राहिला हा. मग ते शेणपाणी राहिला आणि काय काय तोंड पाहता का माय? हा, हाय राजा, तुम्ही बे अवधी आहे राजा बाबा, तुम्ही काही समजतच नाही तुम्हाला. हा, अजून वावरात जावं लागते, ते तुरीर फवारा आहे. हा, ते पंप घ्या. हा, काय पाय तुम्हाला साऱ्या गोष्टी सांगायच लागतात राजा लहान लेकरासारख्या. म्या पैदा केलं की यानं मुले पैदा केलं, अशा ऑर्डर सोडते की जसं की मी आता गुलाम आहे. काय करतो बापा, आपण व्यवहार दिला याच्या हाती, पोऱ्याच्या हाती. शंभर पोरगा आहे, बायकोच्या पुढे जसं जरासं चालत नाही आता. बायको सांगेन तसा करते हा. असं झपले की दोघांचं गुलगुल चालू होते ना. हा, बरोबर कान भरते याच्या आणि बाहेर टपराचं ऐकतेच. हा, काय करतो बापा, करावंच लागते. बाबू, काढतो शेण पाणी काढतो बापा. याचं काम ना बोल देऊ, असं पद्धतशीर करत जा, सकाळी 6 वाजता उठत जा ना. हा, 7 वाजता 8 वाजता उठता, दात कधी घासता आणि ते दात पद्धतशीर घासत जा, खक खक नका करत जा, आम्हाला झोपू देत जा. हा, एवढा नरडा वाजता साऱ्या गावाचा. हा, साऱ्या गोष्टी सांगा लागतात राजा तुम्हाला लहान लेकरासारख्या. हा, काही बुद्धी आहे की नाही तुम्हाला? बाबू, हा, हा, करतो ना बापा, एवढा काय तू गरम होऊन राहिला? हा, मारतं गिरतं का मला? मारून घे बा. हा, काही राहिलं असेल तर सांगून द्यायचं. हा, हा, आता गुलाम नाही मी. खायला कसं लागते दोन टाइमचं चांगलं चुंगलं. मेथीची भाजी केली तर वांग्याची भाजी पाहिजे म्हणते पण पुढा. हा, खायला चांगला सटका पाहिजे, पोळी पाहिजे खायला, पोळी, तुपही पाहिजे त्याच्यावर. आणि काम करायला जीव जाते मागे पुढं. हा, काढा ते शेण. लडी बडबड करण्यास लावलं, याच्या टाइमपास जाऊन राहा सारा. बापा, खाणी काढून राहिला ना तू. हा, इस्टेटाचा कसं तुनं कमवला, मी ना माया काही कमवलं नाही. हाती दिलं, हाच गुन्हा झाला ना. आता काय करतो, सारं हाती मोठी देऊन टाकलं आपण, आपल्या नावाचं होतं ते याच्या मळ्यावर घातलं. आता हा दादागिरी करीन तर काय नवं आहे.
बडबड करणं, चला निघा.
बापा कशी रावल्यात हे, बाप्पाले म्हणते अरे न कारे करून राहिली बापा. काय रे, कशी परिस्थिती आहे रे, काय पैसे मागा बापा याले म्हैस लायाचे. हं? थोडा विद्रूप पोर आहे रे. काय चालू आहे रे बा कुरकुर?
काय डोंगर हा, झाला टाइमपास अजून बी काम अजून शेण पाणी राहिला काढायचं, वावरात फवारा आहे. आलं हे म्हणतात टेम्पट आहे याले, त्याला काही धंदा नाही. कुरकुर चालू काय होतं, काय आलते?
भडकू नको ना, भडकू नको ना. काय आले होतं म्हणजे काय, तू या घरी काय जाणून आलो का मी? हा तो नवई आहे का मले? ते माया म्हैस लावायचे पैसे राहिले. हा द्या को ते आण 2000 रुपये.
बाबा, हा कोणता भाव आहे बापा, 2000 रुपये एक म्हैस लावायचे? की 10-15 लावला साऱ्या गावाचे का पैसे मारवून घेता का? हा ते तुमच्या हेल्यावर म्हैस लावली, 2000 रुपये घेऊन राहिले तर जसं की म्हैस माहीत सोन्याचं पिल्लूच देऊन राहिली.
रेटच तो आहे भाऊ. हो, एक म्हैस लावायचे 2000 रुपये घेतो आम्ही. हा, मुकड्यांच्या बापाला पहिले सांगाल तर आम्ही ना, हा, की बापा 2000 रुपये लागतील. त्या बाप म्हणे लावा लावा म्हणे.
हे आपल्याला रुपया मागायला यायला यायचं नाही, आपल्या दारी पाणी ठेवायचं. ह 2000 2000 रुपये रुपया देत नाही मी. आणि ज्यानं लावली अशी म्हैस तुमच्याजवळ त्याला पैसे मागा तुम्ही.
कसं रे, तुझ्या पोरगाचं नाही म्हणते?
बा करतो मी तुमचं काम. थोडं कसं आता गरमागरमीत काम आहे थोडंसं, तुम्ही नंतर या बा, थोडंसं टायमाने या.
बरं बरं बाबू.
मित्र हो, पोराच्या हाती असं दिलं की असं होते माणसाले. कसं आपली इस्टेट असून आपल्याला काही बोलायचा अधिकार राहत नाही, तर कसं पोराच्या हाती सांभाळूनच द्या बरं. हो, पुरे कसे दोर द्यायच्या हाती देऊ नका, नाही तर मग आपल्याला भीक मागायची पाळी आल्याशिवाय राहत नाही. तसं आता तुम्ही कसं जरा असं कसं चॅनलला लाईक, शेअर आणि कमेंट्स करा. नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा. आपल्या मित्रांना सुद्धा व्हिडिओ पाठवा, जास्तीत जास्त व्हिडिओ आपला शेअर करा. एक तर राहिलंच आनंदाची गोष्ट, नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.